नमस्कार, आज आपण तांदळाचे वाफेवरचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे पापड करायला खूप सोपे आहेत. मस्त गोलाकार पांढरे शुभ्र असे हे पापड बनतात आणि तेलामध्ये दुप्पट असे फुलतात आणि वर्ष दोन वर्ष हव्या बंद डब्यामध्ये टिकतात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी रेशनचं तांदूळ पाच सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. या तांदळावरचे सर्व पाणी मी साईडला एका भांड्यामध्ये काढते. तांदूळ भिजत ठेवलेले पाणी साईडला काढल्यावर अजून यामध्ये पाणी टाकायचं आणि स्वच्छ आपल्याला हे तांदूळ अजून एकदा पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजेच तांदळाच्या वरचा काळपटपणा हा निघून जातो. याच्यातील सर्व पाणी हे साईडला काढून टाकायचं. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व तांदूळ येथे टाकून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व तांदूळ मी येथे टाकून घेतले. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंच पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी पण नाही टाकायचं, अगदी थोडं पाणी टाकून हे शक्य होईल तितकं हे बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे मी एकदम बारीक असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हे सर्व तांदळाचे मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. तुम्ही येथे तांदळाची थिकनेस हे पाहू शकता, एकदम बारीक असं केलेलं आहे. फार जास्त जाडसर हे मिक्सरच्या भांड्यामधून करून घ्यायचं नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप हे पाणी टाकून मी असं फिरवून घेते आणि हे पाणी मी तांदळाच्या मिश्रणामध्ये टाकून घेते. बारीक करून घेतलेले तांदळाचे मिश्रण पळीने असं एकजीव मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये एक कप पाणी टाकून मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायचं. आपण नॉर्मली डोसा बनवण्यासाठी ज्या पद्धतीने बॅटर हे तयार करून घेतो अगदी त्याच पद्धतीनुसार आपल्याला या तांदळाच्या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. फक्त थोडंसं पातळ ठेवायचं आहे या पद्धतीने. आता या पद्धतीने पापडसाठी लागणारे मिश्रण हे तयार करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक चम्मच मी येथे मीठ टाकून घेते. यामध्ये एक चम्मच जिरे, छोटा एक चम्मच पापडखार. आता हे सर्व आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही यामध्ये तीळही घालू शकता, चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. मी फक्त दोन तीन साहित्यामध्येच वाफेवरचे तांदळाचे पापड हे बनवून दाखवते.
आता हे चांगलं असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच पापड बनवायला सुरुवात करूया. आता एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी एक ग्लास हे पाणी टाकून घेतले. आता यावर आपण पांढरं कापड हे पूर्णपणे असं बंद करून घेऊयात, लावून घेऊयात. या कापडाचे साईडचे साईडचे कापड मी काढून घेतलेले आहे. ते एकमेकाला असं बांधून घेत आहे. आता हे आपल्याला चांगलं घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. दोन तीन गाठ्या घालून चांगलं घट्ट असं हे कापड बांधून घ्यायचं. खालचा कोणताही कापडाचा भाग हा शिल्लक ठेवायचा नाही. वर असं गुंडाळून चांगलं असं बांधून घ्यायचं. पापड करताना गॅसची फ्लेम जर ही हाय असली तर कापड हे जळून जाण्याची शक्यता असते. म्हणजे शक्य होईल तितकं आपल्याला हे घट्ट वर असं बांधून घ्यायचं. कापड मी अशा पद्धतीने रोल करून घट्ट असं बांधून घेतलेले आहे. आता आपण हे गॅसवर ठेवूया. गॅसवर आता मी पातेले ठेवलेले आहे. दोन मिनिटांनी पळीने असं त्यावर टाकून अलगद हाताने फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा पापड पाहिजे तेवढा आपण पळीने फिरवून घेऊ शकतो. पळीने अशा पद्धतीने फिरवल्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि किमान एकच मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं. एक मिनिटानंतर ते झाकण, त्याच्यावरचे झाकण हे उघडायचं. झाकण काढल्यानंतर लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दुसरा पापड देखील मी बनवून दाखवते. हे पापड बनवायला खूप सोपे आहेत. कोणीही हा व्हिडिओ पाहून सहज बनवतील. आणि अशा पद्धतीने पापड जर तुम्ही बनवलात तर तुमचे पापड एकदम परफेक्ट होईल. अशाच पद्धतीने मी सर्व पापड हे करून घेते. मस्त असे पांढरे शुभ्र पापड हे बनवून तयार झालेले आहे. हे पापड बनवून झाल्यानंतर दोन तीन दिवस उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये हे वाळवून घ्यायचं. मी पापड हे बनवल्यानंतर दोन दिवस उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतलेले आहे. मस्त छान असे पापड झालेले आहे. थोडे पापड आपण आता तळून घेऊया. पापड हे तळून घेण्यासाठी सर्वात अगोदर मी गॅसवर कढई ठेवलेली. कढईमध्ये तेल चांगलं असं गरम झालं तर त्यामध्ये पापड या पद्धतीने मी तळून घेतले. तुम्ही पाहू शकता पापड हे छान असं मस्त असे दुप्पट फुललेले आहे. अशा पद्धतीने दुसरे पापड देखील मी छान असं तळून घेते. पाहू शकता मस्त असे छान असे पापड बनवून तयार होतात. मस्त असं कुरकुरीत पापड हा बनवून तयार होतो. बनवायला अगदी सोपे आहेत आणि खायला तितकेच मस्त. तर उन्हाळीच्या वाळवणीच्या पदार्थामध्ये ही पापडाची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. वर्ष दोन वर्ष हे पापड सहज हवाबंद डब्यामध्ये टिकतात.
मस्त असे छान असे पापड बनवून तयार होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला पापडाची आवडली असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन नवीन चांगल्या साध्या सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Uma's kitchen ना सबस्क्राईब करा. Thank you.